आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा दाखल असलेल्या टाकवडे वेस परिसरातील डॉक्टर अभिनंदन धोत्रे याला तब्बल महिन्यानंतर अटक करण्यात आली. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे व 39, राहणार महाराणा प्रताप चौक याच्यावर गुन्हा दाखल केला होता. 10 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर धोत्रे फरारी होता. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली होती. त्यातूनच धोत्रे याच्या दवाखान्यावर काही संतप्ताकडून दरवाजा आणि खिडकी तसेच इमारतीच्या काचावर दगडफेक करण्यात आली. दारात ठेवलेल्या साहित्याचीही मोडतोड करण्यात आली होती. महिन्याभरापासून फरारी असलेल्या डॉक्टर धोत्रे याला शुक्रवारी रात्री गावभाग पोलिसांनी अटक केली. शनिवारी त्याला न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली.